स्वामी समर्थ सर्वांना. बघा, मॅडम बसल्या, विचारतो आज जेवायला काय आहे. बघा नंतर काय बोलते. सुनो, जेवायला काय आज?
जेवायला आहे टमॅटोची चटणी.
हा, टमाट्याची चटणी कोण खातात रे? अरे, जेवायला टमाट्याची चटणीच.
ओ, चांगली लागते टमॅटोची चटणी.
अच्छा.
कारण की नव्हतं काही आज, भाजीच नव्हती, त्याच्यामुळे बनवली टमॅटोची चटणी आणि भाकरी आणि खोबऱ्याची पण चटणी बनवली आहे. भात.
अच्छा, ठीक आहे.
भात पण बनवले, भात.
ठीक आहे, परत जेवूया चटणी. हातपाय धुतो.
चला चला.
जेवूया. पाण्याचा नंबर आहे सोनू. सोनू, पाणी भरते? पाण्याचा नंबर आला.
पाण्याचा नंबर आला, दिसत नाही काय? टाइमपास करताय माझ्याबरोबर.
वा वा, भर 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 ना.
असं नाही की भरतो.
हा?
असं नाही की भरतो, भर भर.
भर भर.
काय भर भर?
असा भरावा लागतो पाणी कॅन उचलून उचलून.
काय कामाचे नाही.
बघ कशी बडबड करते.
तर बोलून बच्चा.
तर घरी आलोय ना, तर बडबड बडबड चालू आहे.
काय नाही, घरी आलो. आम्ही पण कामं करतो घरी.
घरी आलं की काम करा, हे करा, पाणी भरा. बायकांचं कामच असं आहे. नवरा घरी आला की चालू होऊन जातो. सोनू, पाणी भरा.
चालू नाही होतं. जरा हेल्प करायची.
सोनू, पाणी भरा.
कॅन उचलायला.
सोनू, हे करा. हे बघ.
ते पाणी बघा गरम झालं उकळून, शाप जळेल गॅस.
सकाळी आंघोळ करून गेलो तरी पण परत आंघोळ करायची मला दुपारी. तर चला, मी जातो आंघोळ करायला, मग भेटूया, मग जेवतो.
भूक लागली, लवकर जा, करा काय करायचंय ते.
तिला भरू दे पाणी, तू पाणी भर.
जा जा सोनू जा लवकर, भूक लागली जा. 3:30 वाजले.
सोनूनी जेवण बनवून झालंय. बघा, मस्त असं जेवण बनवलंय सोनूनी. बघा एक मिनिट. जेवणाला आहे मस्त चटणी, भाकरी, खोबऱ्याची चटणी, कोथिंबीर, कोथिंबीर.
हं? हा? काय?
काकडी. हे बघा, हे माझी कशी टिंगल ओढते, कोथिंबीर बोललं का?
अरे, कधी तुम्ही बोलायला शिकता? कुकुंबर.
कोथिंबीर नाही, काकडी. मराठी भाषेमध्ये काकडी.
भले काकडी तर काकडी तर बोला तुम्ही, कोशिंबीर करता, कोथिंबीर करता.
हे बघा, मस्त सोनूने बनवलंय भाकरी.
चला मग या जेवायला.
जेवूया. आणि परत मला जायचं जॉबला, मग रात्री भेटू. हे बघा.
चला या जेवायला. आज टमॅटोची हे बोलवते, टमॅटोची चटणी का बनवली, पण आज भाजीला खरंच नव्हतं, बाजारात नव्हती गेली मी तर, कारण की काल गुरुवार होता, तर ह्यांनी आणलेले सगळं, तर हे आणायला विसरले. भाजी सांगितली होती आणि मेथी होती, पण मेथी नाही बनवली, म्हणून मग आता टॅमॅटोची चटणी बनवली शेंगदाणे टाकून. तर या मग जेवायला. श्री स्वामी समर्थ. खोबऱ्याची चटणी पण मस्त आली आहे. Very nice, yummy.
इथे बघा बघा. बघा. काही पण कधी पण काही पण करत बसते. जेवण झाला तर डाल पीत बसते.
डाळ आहे तर पिणार ना.
डाळ आहे तर पिणार तर भाताबरोबर काय असते की पितात.
ते टाकून देऊ. भात नाही खायचा मला. जेवण झालं माझं फक्त. चला आजच्यासाठी एवढंच. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता हेही जात आहेत कामाला. डाळ पिऊन झाली माझी ऑलमोस्ट. थोडीशी भाकरी उरलेली म्हणून मी खात होती. झालं खा. चला भेटूया मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच. Thank you, bye bye.